जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, पोलीस भरती आणि आता जर तुम्ही बघितलं, कालचा जर तुम्ही न्यूज बघितलं असेल की संपूर्ण राज्यामध्ये जवळपास हाय अलर्ट दिला होता की पाऊस खूप जास्त प्रमाणात पडण्याची शक्यता आहे. जसे आपले ठाणे असेल, मुंबई परिसरामध्ये, तर शाळा वगैरे यांना सुट्टी देण्यात यावी म्हणून परिपत्रक सुद्धा भरपूर शाळांना सुट्टी सुद्धा मिळाली होती. अशामध्ये सुद्धा काल पोलीस भरती झाली, काल मैदानी चाचणी देखील झाली. कालचा जर आपण विषय बघितला मित्रांनो, तर दिवसभर अख्खा दिवस पाऊस चालू होता आणि छोटा पण नव्हता, मोठा पाऊस चालू होता. जवळपास गेल्या 15 दिवसापासून पाऊस चालतोय मुंबईमध्ये, तरी सुद्धा भरती कुठल्याही प्रकारचे थांबत नाहीये. पाऊस असू द्या किंवा नसू द्या, तुमचं 1600 मीटर रनिंग होत आहे, मुलींचं 800 मीटर रनिंग होत आहे. म्हणजे भरती प्रक्रिया ठाण्यामध्ये आणि सध्या या ठिकाणी सुरू आहे मुंबईमध्ये. अशा परिस्थितीत सुद्धा पोलीस भरती चालू आहे. आता या भरतीमध्ये मित्रांनो अनेक मुलं आहेत की ज्यांच्यावरती अन्याय होण्यासारखंच आहे. पावसामुळे पूर्ण जे काही सिंथेटिक ग्राउंड आहे ते पूर्ण वल्ल होतंय, फुगतंय. अशातच अनेक मुलांचे मुलींचे पाय निसटण्याचे सुद्धा प्रमाण चालू आहे. कोणी पडतंय, उडतंय, पळतंय. अशा परिस्थितीमध्ये मुलं तरी सुद्धा ग्राउंड देत आहेत. ऍक्च्युली भरती सुरू होण्याच्या अगोदरच सर्व मुलांनी जवळपास सर्व स्तरावरून सांगण्यात आलं होतं की भरती घेऊ नका, पावसाळ्यात घेऊ नका, परंतु कुठल्याही प्रकारचं न ऐकता पोलीस भरती चालूच आहे. तर बघा मित्रांनो, आता मुंबईचं ग्राउंडच्या बाबतीत अनेक मुलांचा प्रश्न आला होता की सर ग्राउंड कधी होतोय, काय होतोय, शिपाई पदासाठी कधी होतोय, त्याच्यानंतर लोहमार्ग पदासाठी कधी होतोय. तर बघा, शिपाई पदासाठी ग्राउंड जोपर्यंत मुलांचं चालक पदाचं ग्राउंड कंप्लीट होणार नाही तोपर्यंत शिपाई पदाचं सुरू होणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि मित्रांनो, मुंबई सारख्या शहरामध्ये शिपाईमध्ये जर तुम्हाला मार्क जरी कमी आले ना मित्रांनो, जास्त टेन्शन घेऊ नका, मेरिटमध्ये तुम्ही बसू शकता. इवन मित्रांनो, फक्त जे ओपन कास्टचे मुलं आहेत ज्यांनी 38 ते 40 जरी मार्क घेतले ना मित्रांनो, किंवा जास्तीत जास्त 41 ते 43 यापर्यंत मेरिट फक्त लागू शकते. ओपन कास्ट बोलतोय मी बरं का, मला तर वाटत नाही 41 ते 43 जाईल, परंतु 38 ते 40च्या दरम्यान ओपन कास्टची मेरिट लागू शकते आणि त्यामुळे इतर कास्टवाले एकदम मेरिट कमी लागेल आणि ते जवळपास या लेखी परीक्षेला क्वालिफाईड होऊ शकतात. मेरिट कमीच लागेल मित्रांनो, भरपूर मुलांना मार्क कमी येत आहेत. तुम्ही जर लिस्ट बघितली एकंदरीत तर संपूर्ण लिस्ट जर चेक केला तर तुम्हाला तिथं पण आढळेल खूप कमी मार्क आहेत, खूप कमी मुलं आहेत ज्यांना चांगला स्कोर बनतोय, चांगले मार्क येतात. पण खूप असे मुलं आहेत की त्यांना मार्क कमी मिळतोय.
मग आता जर तुमचा सेफ स्कोर जर पाहिजे असेल तुम्हाला की सर मी ओपन कास्टमध्ये आहे, माझा सेफ स्कोर मुंबई या ठिकाणी कमीत कमी किती असायला पाहिजे. बघा मुंबई या ठिकाणी कमीत कमी तुमचा सेफ स्कोर जर बघितलं, ओपन कास्ट मी बोललो 38 ते 40च्या दरम्यान ओपन कास्ट वाल्यांसाठी स्कोर चांगला असू शकतो. त्याच्यानंतर जर आणखी आपण बघितलं मित्रांनो की ओपन वाल्या स्कोर कोणाचा चांगला असू शकतो, तर बघा जे कास्टमध्ये आहे, जे ओबीसी आहे, ठीक आहे, ओबीसी आहे, एसबीसी आहे, एसीबीसी आहे, सॉरी एसीबीसीचा आहे, हे जे कॅन्डिडेट विद्यार्थी आहेत यांना फक्त 30 ते 32 मार्क मध्ये सुद्धा ते क्वालिफाईड होऊ शकतात. एवढं कमी जरी मार्क आला असेल तरी तुम्हाला परीक्षेची तयारी करायला काय प्रॉब्लेम नाहीये, एवढ्या कमी मध्ये सुद्धा तुम्ही तयारी करू शकतात. ओके, त्याच्यानंतर एनटी वाले जे असतील, NTA, NTB, मी शॉर्टकट सांगतोय बरं का, NTA, NTB, NTC वाले जर असतील त्यांनी मित्रांनो कमीत कमी 34 ते 36 एवढं जरी मार्क घेतले तरी ते कदाचित क्वालिफाईड होऊ शकतात. 2 मार्क मागं पुढे होऊ शकतो मित्रांनो NTV वाले. त्याच्यानंतर जर आपण बघितलं ST आणि SC हे जे दोन कास्ट बघितले आपण, तर मित्रांनो यांची कास्ट जास्तीत जास्त 30 ते 32 मार्कापर्यंत यांची सुद्धा मेरिट लागू शकते, एवढी कमी मेरिट यांची लागू शकते. ठीक आहे, SBC सुद्धा झाला तर SBC जास्तीत जास्त 32 ते 34 पर्यंत SBC जाऊ शकते, SBC. ठीक आहे, अशापर्यंत जर एवढे जरी तुम्हाला ग्राउंडमध्ये मार्क मिळत असतील तरी तुम्ही टेन्शन घेऊ नका, लेखी परीक्षेची तयारी करा. या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढं सांगायचं होतं. एक तर पावसाळा आहे, पावसाळ्यात ग्राउंड चालूच आहे आणि त्याबरोबर तुमचा सेफ स्कोर किती असायला पाहिजे हेही सांगितलंय मी. त्यामुळे व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा आणि मित्रांनो दररोजच्या फ्रीमध्ये टेस्ट सोडवण्यासाठी आणि लेक्चर अटेंड करण्यासाठी आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. शिवाय मित्रांनो ज्या विद्यार्थ्याला पोलीस भरतीची तयारी करायची आहे अशा विद्यार्थ्यांसाठी घाटकोपरमध्ये आणि ठाण्यामध्ये अकॅडमी चालू आहे. ग्राउंड आणि लेखी दोघांची तयारी करून घेऊ. जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकतात अथवा 9967566868 या नंबरवरती संपर्क करून तुम्ही आपला प्रवेश निश्चित करू शकतात आणि येणाऱ्या नोव्हेंबरच्या पोलीस भरतीसाठी आत्तापासून पूर्ण तयारी करू शकतात. बाकी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबणार आहे, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत जय हिंद.